नमस्कार, आजचा आपला विषय आहे रेशन कार्डची eKYC कशी पूर्ण करायची, त्याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. भारत सरकार गरीब नागरिकांना मोफत राशन देत असली तरी त्यासाठी वैध ration card असणे आवश्यक आहे. याच संदर्भात सरकारने सर्व ration card धारकांसाठी eKYC प्रक्रिया बंधनकारक केली आहे. ही प्रक्रिया ठरलेल्या वेळेत पूर्ण न केल्यास ration card रद्द होण्याची शक्यता असते. त्यामुळे नागरिकांनी वेळेत ही प्रक्रिया पूर्ण करणे अत्यंत आवश्यक आहे. फसव्या eKYC संदेशांपासून सावधगिरी बाळगायची. eKYC प्रक्रियेच्या अंमलबजावणीमुळे सायबर गुन्हेगारही सक्रिय झाले आहेत. अनेक नागरिकांना फोन किंवा मेसेजद्वारे भ्रामक संदेश पाठवून फसवले जात आहे. या संदेशामध्ये eKYC पूर्ण न केल्यास ration card रद्द होईल असा गैरसमज पसरवला जात आहे. नंतर नागरिकांना फसवे लिंकवर क्लिक करण्यास प्रवृत्त केले जात आहे, ज्यामुळे त्यांच्या वैयक्तिक आणि बँक खात्याशी संबंधित माहिती चोरी केली जाते. त्यामुळे नागरिकांनी अनोळखी लिंकवर क्लिक न करता सावध राहायचे आहे. बेकायदेशीर शुल्क वसुली. eKYC प्रक्रिया पूर्णपणे मोफत असून काही रेशन दुकानदार किंवा एजंट नागरिकांकडून बेकायदेशीर शुल्क घेत असल्याच्या तक्रारी आल्या आहेत. 10 ते 50 रुपये घेण्याचे प्रकार समोर आले आहेत. नागरिकांनी याची जाणीव ठेवावी की कोणतेही शुल्क आकारले जाणे बेकायदेशीर आहे. अशा प्रकरणांमध्ये संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार करणे अत्यंत गरजेचे आहे. eKYC प्रक्रिया कशी करायची आहे? ration card धारकांनी जवळच्या सरकारी रेशन दुकानाला भेट देऊन eKYC प्रक्रिया पूर्ण करावी. पॉईंट ऑफ सेल मशीनद्वारे फिंगरप्रिंट व्हेरिफिकेशन किंवा OTPच्या माध्यमातून ही प्रक्रिया पूर्ण केली जाते. यासाठी आधार कार्ड, ration card, निवास प्रमाणपत्र आणि पासपोर्ट आकाराचे फोटो आवश्यक असतात. एकदा पडताळणी पूर्ण झाल्यानंतर eKYC नोंदणी विनामूल्य केली जाते. नागरिकांसाठी मार्गदर्शन सूचना आहेत. कोणत्याही अनोळखी कॉल किंवा मेसेजवर विश्वास ठेवू नका. कोणत्याही संशयास्पद लिंकवर क्लिक करू नका. eKYCसाठी कोणतेही शुल्क देण्याची आवश्यकता नाही. अधिकृत माहिती मिळवण्यासाठी सरकारी वेबसाईट किंवा स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. eKYC प्रक्रिया पारदर्शक आणि सुरक्षित असून नागरिकांनी सावधगिरी बाळगायची आणि फसवणुकीपासून स्वतःचा बचाव करायचा आहे. धन्यवाद.